私は最初に言う時期です。政策は向こうで、政策は少し、やしかに欲しいとして、政策は踏み返して、それから幸せに、政策はでき、主張関係。 सच्युती जयंतिंदे कार्याध्यक्ष देवेंद्र तालवे विद्यार्थ्यांचं नेतृत्व करणारे सहकारी सुनील गव्हाणे प्रदेश कार्याध्यक्ष युपांचे रविकांत वर्से महिला अध्यक्षा ज्योती निंबाळकर अध्यक्ष विद्यार्थी आयुष्य अन्य सगळ्या ज्या शाखा आहेत त्यांचे पदाधिकारी आणि फिर सहकारी बंद गेले बऱ्याच दिवसातून आज तुम्हाला लोकांच्या समोर सुसवाद करण्याची संधी मला मिळाली सिंचन एक आगळी वेगळी वेगळी आहे शेची, शेची एक काळ असा होता की अनेक खेळी शिवरायामध्ये शेती आणि त्या शेतीशी इमानदार शेतकरी हे सगळं चित्र त्या ठिकाणी होतं एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि यशवंतराव चव्हाणांच्यासारखं नेतृत्व आलं या नेतृत्वाने या फिरशी त्यांच्या चेहरा बदलता कसाईल या दृष्टिकोनातून थांबले जाते नव्या फिरीला फारसं माहीत नसेल पण जुनी ही जाणकार आहे त्या शेरा बदलण्याच्यासाठी अण्णासाहेब लगत यांच्यासारखं व्यक्ती असतो आलं इथल्या नेतृत्वाची जबाबदारी घेतली आणि हळूहळू ही नवीन बदलायला लागली चव्हाणसाहेबांची इच्छा होती एकेकाळी मुंबई ही देशाची औद्योगिक राजधानी होती जे काही असायचे कारखाने मुंबईमध्ये होते मुंबई हे कशा शहर होतं ही स्थिती बदलावी हा निकाल त्यावेळीच्या मुख्यमंत्र्यांनी केला आणि मुंबई आर्थिक क्षेत्राची न नगरी व्हावी आणि औद्योगिकरण हे खुल्याच्या बाजूला जावं असा विचार त्यांनी कृषीमध्ये आणला याआधी ताता बजाज प्रसांचा वैद्य असे अनेकांची नावं घेत आहेत की त्यांना चव्हाण साहेबांनी प्रोत्साहित केलं आणि कारखानदारी या ठिकाणी उभी करायचा कार्यक्रम हातावरती घेतला मला असं आहे की तेव्हाचा एक कारखाना झाला ते इथं तिसऱ्या बदलायला लागलं आणि हळूहळू ही औद्योगिक नदी महाराष्ट्राची एक अत्यंत महत्त्वाची नगरी आहे सकाळच्या कर करण्याच्यासाठी कर उत्पादन तयार करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याचा लोक आले हे शहर असेल तिथं प्रत्येक जिल्हा आहे तुम्हाला कोल्हापूर दिसेल तुम्हाला साताची संघटना दिसेल तुम्हाला खानदेशाची संघटना दिसेल तुम्हाला मराठवाड्याची संघटना दिसेल तुम्हाला विदर्भातल्या सहकार्यांची संघटना दिसेल महाराष्ट्राच्या कानाखोफर ललितिल्ली या ठिकाणी कष्ट करण्याच्यासाठी आली आणि त्यांच्या गावातून हे शहर बदललं हजार हट्यांना काम त्या ठिकाणी मिळाले आमच्या सगळ्यांच्या काळामध्ये आम्ही थोडं धोरणाचा बदल करून काही फावलं टाकायला सुरुवात केली निवड सगळं लक्ष उद्योगाचं कोणतं सीमे सीन चालणार नाही इथं प्रोत्साहन दिलं पण यावरच माझ्याकडं राज्याची जबाबदारी होती त्याला एक महत्त्वाचा निकाल मी घेतला आणि तो निकालमध्ये एकेकाळी मुंबई ही उद्योग जगली नंतरच्या काळामध्ये शिफि सिंचर ही उद्योग आता हे उद्योगाचं क्षेत्र विकंदीत स्वरूपात झालं पाहिजे आणि त्यासाठी अनेक ठिकाणी निवडले आज एका गाई चाकण एक, एक लहानसं गाव होतं आज चाकणचा चेहरा होला आहे अनेक कारखानदारी त्या ठिकाणी होईल मला आठवत आहे त्या दिवशी नगरवर्न होण्याला येत होतो आणि रांजणगावचा गणपती त्याचं दर्शन घेतल्याच्या नंतर समोर सगळी फरीक जमीन होती माझ्या वेळेचे सहकारी होते त्यावेळेस जिल्हा परिषद अध्यक्ष ज्यांचं नाव बाफूसाहेब फिटेल तर बापूसाहेब विचारलं ती सगळी फरीक जमीन कुणाची आहे आणि कोणतं फीक घेतलं जातं त्यांनी सांगितलं शिव तालुका हा दुष्काळी तालुका आहे जमीन आहे पण पाणी नाही आहे त्याचा बदल केला पाहिजे मी म्हणजे कारखानदारी कारण प्रोत्साहन दिलं तर काही लोक परत आरोप होण्याला कलेक्टरला बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं की रांजणगावला मला कारखानदारी उभी करायची त्यासाठी जे करावं लागेल ते करायचे निर्णय घ्या आज तुम्ही बघितलं असेल तर रांजणगाव हे पूर्ण फरानं बदल गेले आहे तीही एक औद्योगिक वगैरे झाली ऐसी से सामने नहीं सासोर दवज चले जेजे नावच चले लाजावंती नावच चले थाजी इंदा फूल दवज चले bu एक विकासाचा दृष्टिकोन होता आणि त्या दृष्टिकोनाला खऱ्या असा फेरला कुणी दिले असेल सुरुवातीला तर ती एवढी सेंचुरी ह्या फेरला दिली आणि त्यामुळं आपला चेहरा बदललेला दिसतोय आज ही ती वेगळी आहे आज हे शहर वाढलं शहराचं चित्र बदललं पण इतर समाजकारण इतर राजकारणी याच्यामध्ये अधिक लक्ष घालायची गरज आहे अनेक वर्ष हा सगळा परिश्रय तुमच्या माझ्या विचाराच्या लोकांचा परिशय होता इथं नेतृत्व मगाशी मी सांगितलं त्या भागाने अण्णासाहेब मगांनी केलं डॉक्टर भाज्यांनी केलं नंतरच्या काळामध्ये आम्ही लोकांनी लक्ष घातलं नंतरच्या काळामध्ये रामकृष्ण मोदय आणि काही सहकार्यांनी लक्ष घातलं अशा अनेकांची नावं घेतल्या याची या सगळ्यांनी या शहराचा चेहरा हा मृद देशासाठी खस्सा खाल्ल्या कष्ट केली आणि इथे विकास करण्याच्या मुद्देची काळजी घेतली आणि याच्यामागं गांधी नेहरूंचा विचार हा अत्यंत महत्त्वाचा होतो जो काँग्रेसचा विचार म्हणून जातो आणि त्या विचारा जे काम या ठिकाणी झाले आज हीच विकासाची गाडी आपल्याकडं घचिने नसते आज नवीन प्रश्न आहेत मी काय अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही अनेक प्रश्न आता नवीन झालेले आज या शहरामध्ये चोवीस तास पाणी ही लोकांची मागणी आहे आणि संबंधीचं लक्ष घातलं पाहिजे आज या शहराच्या आजूबाजूला अनाधिकृत बांधकाम जाईल नाही निवारण्याची सोय नाही पहिल्या व्यवस्था नाही आणि म्हणून गुंठेवाजी झाली त्या गुंठेवादीतून छोटी उंची घरं ही बांधून आपल्या आयुष्यात निवारा हा निर्माण करण्याचा लोक काही लोकांनी या ठिकाणी केलं आज ही बांध बांधकाम का का आहे कायम करण्याच्या उद्देशची भूमिका घेण्याचा पर्याय झाला नाही नवीन होऊन देऊ नका पण जे आहेत ती वाटत टिकली पाहिजे तो निवा उद्वस्त घेऊन ठरणार नाही एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो रेड प्रश्न आहे रेझनच्या प्रश्नाच्यासाठी सुद्धा मला आहे आम्ही लोकांनीसुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलं काही प्रश्न सोडवले त्याचं क्षेत्र कवी जात केलं अजूनही तो प्रश्न काही शिल्लक आहे त्याच्याबद्दल लक्ष घालण्याची गरज आहे आणि आणखी लोक त्यांच्या महत्वाचा होतो ज्याचा उल्लेख डॉक्टर कोहिलेंनी आता केला नदी सुधार सुधारलेला मी अनेकदा जातो इथून मिळून कधी हेलिकॉप्टरने जातो कधी रस्त्याने जातो आणि नदी बघितल्याच्या नंतर पांढरा फेस त्यात जातो आहे हे चित्र बघायला मिळते याचा अर्थ संबंध पाणी हे शुद्ध राहिले नाही आणि त्याचा फराम आजूबाजूच्या नागरिकांच्या आरोग्यसुद्धा होऊ शकतो आणि अतिशय चिंताजनकची स्थिती असे अनेक प्रश्न आज या ठिकाणी आहेत आणि हे प्रश्न सोडवायचे असतील तर एका विचारानं काम कर संघटन घटन याची अत्यंत आवश्यकता आहे आणि हे संघटन फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देऊ शकतो आणि त्यासाठीच आपल्याला याच्या कार्यकर्त्यांना हे लक्ष देईल उद्या महानगरपालिकेची निवडणूक आली निवड निवडणुका येतात जातात पण त्या निवडणुकीचा फायदा दोन गोष्टीत आपण लक्ष द्यायला लागेल एक नवीन नेतृत्वाची होईल ही तयार करणं आणि त्या नव्या नेतृत्वाच्या फळीमधून विकासाच्या संबंधीचं कामकाज हे उभं करणं याच्यास आज या ठिकाणी घालावं लागेल नगरपालिका महानगरपालिका अनेक वर्ष काँग्रेसच्या विचारामध्ये गांधी नेहरू यशवंतोष चव्हाण यांच्या विचारामध्ये होते मध्यंत झाली आणि भाजपची सत्ता या ठिकाणी आली मी काही त्याच्या द्यासाठी खोलून इच्छित नाही पण आज हे चित्र हस बदलायचं आणि हे बदलायचे सत्य कारण विकासाच्या कामाला गती देते या नगरीचं लौकिक कायम ठेवायचं आहे नागरिकांचे प्रश्न सोडवायचे आणि नव्या पिढीला एक प्रकारचे फेरणा अशा प्रकारची कामगिरी आज या भागामध्ये आपल्याला करायची आहे आणि ते करायचं असेल तर संघटनामधूनच असलं पाहिजे सोसामधे झाले काही लोक गेले नवीन काही लोक येत आहेत गेले त्याची चिंता करू नका अनेक वेळी लोक आहेत माझ्या आयुष्यामध्ये अनेकदा अशा गोष्टी त्या मला पाहायला मिळाल्या मला असंच आहे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मी राज्याचा उपयोग ठेवतो ऐंशी साली आमचं सरकार बरखास्त झालं आणि नरखास्त झाल्याच्या नंतर निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सत्तर आमदार निवडून आले आणि सत्तर आमदार निवडून आल्याच्या नंतर एक दोन महिन्यांनी मी काही कामाच्यासाठी इंग्लंडला गेलो दहा दिवस तिथं होतं त्या दहा दिवसात तिथं चरस्कार झाला त्या सतराच्यापैकी सहा सुरून बाकी सगळ्यांनी पक्ष सोडला हो मला माझं आश्चर्य वाटलं लोकांनी एवढा पाठिंबा दिला कार्यकर्त्यांनी कष्ट केली आणि निवडून आलेले आमदार पक्ष शोधून हो गेले मी काही दिवस झालो नाही पुन्हा लक्ष घातलं लोकांशी संपर्क वाढवला पाच वर्ष जी निवडणूक आली जे सोडून गेले त्याचा नव्वद टक्के लोकांचा फराव होऊ लागला आणि पुन्हा एकदा एक्काहत्तर लोक या ठिकाणी निवडून आले महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि राष्ट्रवादी पक्ष हा एक वरप असा फक्त राहिला लोकांच्या हस्त सोडायला उपचित झाला माझी तुम्हाला विनंती आहे की कोण आला कोण गेला याची काहीच चिंता करू नका लोक लोक छान हा या देशातली लोकशाही ही जी चिकली आहे ती आमच्यासारख्या नेत्यांच्यावर नाही ही लोकशाही टिकली सामान्य माणसाच्या सामुदायिक शहा फळात त्याच्या लेखीतून आज ही टिकली आहे आणि त्यामुळे सामुदायिक माणसाचं शहाण होईल याचा सन्मान करणं त्याच्यावरून उभं राहणं हे काम तुम्हाला मला सगळ्यांना करावं लागेल आज अनेक जण वेगवेगळे विचार असेल आत्ताच कोणते भाषण करताना सांगितले की तुम्ही सगळ्यांना उभं रहा सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता कारण नाही पण सगळे म्हणजे कोण सगळे म्हणजे गांधी नेहरू चव्हाण यांचा विचार फुले शाहू आंबेडकर यांचा विचार हा जो सगळे म्हणत असेल तर सगळे मला बांधू आहे पण सत्तेच्यासाठी भाजपवर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही आणि त्यामुळं कुणाशीही संबंध ठेवा पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचारात असू शकत नाही आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधी साधू करायचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टिकोनातून ठेवावलं हे आपल्याला टाकायचे आज या मतदारसंघामध्ये म्हणजे असं चित्त होतं लोकांना वाटत होतं की आता हा घटकला काही भविष्य आहे का नाही पण मला अतिशय आनंद आहे या सगळ्या काळामध्ये आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी विशेषतः तुषार कामते असोत सुरेशराज श्रीवंत असोत राहुल कलाचे असोत अरुण गोराजे असोत प्रकाश वसके असो अनेकांची नावं हो या ठिकाणी येतील देवेंद्र ताळवे नेते देश जयंत शिंदे सुनील गव्हाने किंवा रवीकांत वसवे अनेकांची नावं घेतायची हो या सगळ्यांनी या सगळ्या अस्वस्थ परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा पक्षाचा झेंडा आपल्या खांद्यावर घेऊन पक्ष पुन्हा मजबूतीनं उभं करण्याचा निर्धार केला आहे आणि माझ्यावरती मते हा कार्यकर्त्यांचा नेतृत्वाचा संघ हा तुमच्या माझा सगळ्यांचा ठेवा आहे आणि त्या चे ठेव्याचा जवळ आपण नक्की इथे तिथे बदलू तुम्ही निवडणुकीची काळजी करू नका इथं आपण सगळ्या जागा लढू आपल्याबरोबर तुम्ही येत असेल विचारांनी कार्यक्रमांनी त्यांच्या हिताचं रक्षण करण्याच्या भूमिकेने जे कोणी येत असतील त्यांच्याशी नेतेमंडळी विचार निर्णय आणि शेवटी जास्तीत जास्त नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊन एक नवीन नेतृत्व प्रत्येक वादात कसं चालू याची काळजी ही आपल्या सगळ्यांना घ्यायची मी तुम्हाला हा विश्वास देऊ इच्छितो उद्याची महानगरपालिकेची निवडणूक तुम्ही चिंताच करू नका आपण सगळ्यांना फिर करू भगिनींना संधी याच्यामध्ये द्या देऊ आणि पुन्हा एकदा या ठिकाणी विचारांना काम करणाऱ्यांच्या हातामध्ये हे शहर आहे ही स्थिती निर्माण करू मध्यंतरी या भागात त्या शहराच्या त्यांनी वाचल्या केल्या नदीच्या फलिकडे नदीच्या अलीकडे रस्त्याच्या फलिकडे रस्त्याचं फेरी करेल आणि नवीन व्यवसाय हा सगळं राजकारणात सुरू झालेला अभंडो इथं व्हायला हे सगळं वाटत स्वच्छ करायचं आहे जसं नदी सुधार योजना त्याचा खराब पेट घालून तिथं पाणी स्वच्छ होईल तसंच तिथं नेतृत्वाचं सुद्धा एकंदर चित्र हे स्वच्छ करायचं आहे आणि ते करण्याच्यासाठी तुम्ही मी सगळेजण कष्ट करू हीच खात्री या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो मी तुम्हाला एकूण देतो की याच्यात अधिक लक्ष राहण्याचं काम मी स्वतः आणि बाकीचे सगळे सहकारी जातील तुम्हाला फोलचं राहणार नाही तुमच्या सगळ्यांच्या सामुदायिक शक्तीतून आपण पुन्हा एकदा हा फक्त या ठिकाणी बांधू शकू माझी एकच आग्रहाची विनंती नेतृत्व की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या ओबीसी नव्वदवर घ्या कामगारांना याचे काही त्यांचे प्रश्न आहेत त्याच्यात लक्ष घाला महिलांना संधी द्या समाजाचे विविध घटक आहेत त्या सगळ्या घटकांना हे शहर माझं आहे हा पक्ष हा विचार माझा आहे ही तिथे भावना त्यांच्या मनात तयार होईल या पद्धतीनं आपण काळजी घेऊया लोक तुमच्या उरव आहेत हिंशी आणि इतका जन्मानस हा मला पूर्ण करतो तो तुमच्या तुमच्यावर फक्त तुम्ही तयारीचा त्यांच्याशी समरसा त्यांच्या सुखदुःखाशी त्यांच्या फातीशी उभं तुम्हाला यश हे दिल्याशिवाय राहणार नाहीत त्या यशाच्यासाठी तुमचा होता या ठिकाणी मी करतो आणि बात है जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे सर्वांच्या